नमस्कार. माझ्याकडे सध्या कंबरदुखीचे भरपूरसे त्रास येत आहेत, जेणेकरून प्रत्येक पेशंटचं कंबर दुखणं आणि त्यामध्ये काय ना, पेशंटचा MRI असेल या एक्सरे काढून आणलेला असेल, त्यामध्ये एकच प्रॉब्लेम जास्त येतो, तो म्हणजे स्ट्रेटनिंग ऑफ लंबर स्पाईन, म्हणजेच लॉस ऑफ लंबर lordosis. म्हणजे हा जो आकार आहे मणक्याचा, याच्यामध्ये काय होत असतं, हा जो कर्वेचर आहे असा बाहेर हा आकार आहे, तर हा आकार असा म्हणजे हा पुढे येऊन जाणं आणि याला सरळ आकार होऊन जाणं असा काठीसारखा, याला म्हटलं जातं की कर्वेचर हे चेंज झालं, जेणेकरून लॉस ऑफ लंबर lordosis आणि स्ट्रेटनिंग ऑफ लंबर स्पाईन एकच गोष्ट आहे. सो हा आकार सरळ झाल्यानंतरला काय होतं, इथे बल्जिंग डिस्क येतं, disc bulge चा प्रॉब्लेम येतो, जेणेकरून मग पायात कळ येणे, पायात सुन्नपणा येणे, कंबरदुखीचे त्रास हे अतिशय वेदनादायक चालू होतात. त्यामुळे आपल्या बसण्या उठण्याची म्हणजे पद्धत जी आहे ती बदला आणि थोडं पोश्चर व्यवस्थित ठेवा, जे आपले बॅड हॅबिट्स आहे ते व्यवस्थित ठेवा आणि काळजी घ्या आणि कंबरदुखीपासून स्वतःला सुरक्षित ठेवा. धन्यवाद.